Voice of media, मला एक चांगलं वाटलं की दिल्लीच्या अधिवेशनाचं मला पाहुणचार देता आला. दिल्लीच्या अधिवेशनामध्ये व्हॉइस मीडियाच्या सर्व पत्रकारांना. मला हे कळत नाही की व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्वात जास्त कार्यक्रम आज संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहेत. दर आठवड्याला 15 दिवसाला हे व्हॉइस ऑफ मीडियाचे कार्यक्रम चालतात, पण मनातून उपस्थित असलेले पत्रकार व्हॉइस ऑफ मीडियात एवढं मात्र मला नक्की आठवतं. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले युथ आयकॉन आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गक्रमण झालेले मंगलप्रभातजी लोढा, आशिषजी लड्डा, आमदार रोहितजी पवार, प्रवीणदादा गायकवाड, डॉक्टर नामदेव भोसले, संदीपजी मस्के, योगेंद्र दोरकर. आणि मला एक आनंद वाटला, मी अनेक ठिकाणी पुरस्कार देताना थोडीशी भंबेरी उडते की पुरस्कार कुणाला द्यायचे, पण पुरस्कार्थींची नावं पत्रिकेवर वाचण्याच्या पूर्वी मी ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर बरेच पुरस्कार्थी हे माझ्या ओळखीचे होते. राहुल पापळ यांनी लाडाची कुल्फी संपूर्ण महाराष्ट्राला लाडाची करून दाखवली, त्यामुळे त्याचं मनपूर्वक स्वागत. किरण स्वामी पत्रकार, त्यांनाही मी 1 to 1 ओळखतो. डॉक्टर प्रदीप महाजन, ज्यांना मला आश्चर्य वाटलं की तो माणूस बोन मॅरो ट्रान्सप्लांटच्या पूर्वी की कमी पैशामध्ये 2-3 लाख रुपयामध्ये 20-25 लाख रुपयाचे उपचार देण्याची किमया त्या माणसाने साधली. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख या नात्याने मी 2014 ते 2019 मध्ये काम करत असताना अचानक एक दिवशी उठलो आणि त्या माणसाला अप्रिशिएट करायला त्याच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आणि तो माणूस लिलाही अति किमया पाळतो, पण असा माणूस शोधून त्यांना पुरस्कार द्यायचं ही किमया ही व्हॉइस ऑफ मीडियाची, म्हणून तुम्हाला मनपूर्वक. इतर सर्व पुरस्कार्थी हे तेवढ्याच पात्रतेचे आहेत. मला 2 मिनिट दिलेत त्यांनी, परंतु ते गेलेत, त्याच्यामुळे 2-3 मिनिट आणखीन घ्यायला हरकत नाही. मित्रांनो, सुरुवातीला फार धीरगंभीर असं वातावरण झालं. आमदार रोहित पवार साहेबांनी नकारात्मक बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. खरं म्हणजे माझ्यासारखा मराठवाड्यातून एखादा माणूस इथे येतो ना, स्टेजवर बसलेल्या सगळ्या माणसांना विरासत आहे. मला कधीच ईर्ष्या नाही हो. ठाकरे साहेबांचं नाम आहे, प्रबोधनकारांचा वारसा आहे, बाळासाहेबांचा वारसा आहे.
आणि असायला हरकतच नाही, विरासत ही चाललीच पाहिजे. पवार साहेबांना एवढा मोठा वारसा आहे, विरासत चाललीच पाहिजे, त्याबद्दल नाही चाललं. पण मराठवाड्यात इथे येऊन मुख्यमंत्र्यांचा OSD राहून, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख राहून, केंद्रामध्ये सचिव असून आज आयुष्मानची धुरा मी या राज्याच्या पटलावरती सांभाळतोय. आणि यातल्या अर्ध्या पत्रकारांचे माझे 1 to 1 संबंध आहेत. तुमच्या पत्रकाराच्या प्रत्येक गोष्टीला मी आवाज देतो, त्याचं कारण आहे. बरं, पत्रकारितेमध्ये पवार साहेबांनी जे सांगितलं त्याच्याशी सहमतच नाही मी. त्याचं कारण काय? पत्रकारांनो आता तुम्ही मला वाचवा असं म्हणायची वेळ कशी अशी, त्याचं कारण आहे पत्रकारांचा राजकारणावरती विश्वास राहिला नाही. जर पत्रकारांना जर समजा आपण एवढी आहाक दिली, पत्रकारांना हीच खात्री नसते की हा राजकारणी उद्या ह्या पक्षात राहील का नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पत्रकार लोकशाही कधीही धोक्यात येऊ देत नाही. तो स्तंभ आहे आणि तो स्तंभ कायमच राहणार याची मला खात्री आहे. पत्रकार अजब असतात हो. मी या शहरामध्ये ज्यावेळेस ओळख निर्माण केली, परसेप्शन नावाचा शब्द जर मुंबईमध्ये आपल्याला स्वतःचं वलय निर्माण करायचं असेल ना, त्या पाठीमागे खूप त्याग करावं लागतं, लक्षात घ्या. मुंबईतला प्रत्येक पत्रकार, तो चाहे अधिकारी असो किंवा राजकीय पुढारी असू द्यात, यांच्याविषयी मत तयार करताना 100दा विचार करतो. मला कधी असा अनुभव आला नाही. मी 2019 पर्यंत काम केलं, आताही करतोय. कुठल्याही पत्रकाराने आजपर्यंत माझ्याविषयी निगेटिव्ह केलं नाही. पत्रकार हा सकारात्मक आहेच आहे, तो चांगलं काम करणारा, आणि जे नकारात्मक काम करतात त्यांना सोडल्याशिवाय राहत नाही. हीच लोकशाहीचा सगळ्यात महत्वाचा स्तंभ आहे. मुळामध्ये मी एकच गोष्ट सांगतो, मला एक सकारात्मक पत्रकारितेचा अनुभव भेटला होता. आजही वाईट प्रथा आहे की दुपारी 2 वाजेपर्यंत सामान्य माणसाला मध्ये प्रवेश दिला जात नाही. वाईट वाटतं, सरकार येतात सरकार जातात, पण या बाबतीत कधी प्रश्न सुटलाच नाही. ज्यावेळेस तो सामान्य माणूस 4-4:30ला ज्यावेळेस मध्ये जातो लाईनमध्ये लागून, त्यावेळेस अधिकारी घराच्या परतीला निघालेले असतात आणि ज्या टिपिकल लोकांची कामं आहेत तीच कामं चालू असतात. पण मी 2018 मध्ये माझ्या कक्षात बसलो असताना एक नऊवारी साडी घातलेली आजी, तिचं वय 70-72 वर्ष. तुम्ही आता आला त्याच्यामुळे इथून पुढे मी 2 मिनिट काउंट करतो बरं का, तुम्हाला असं सोडून जायचा अधिकार नाही, अजिबात नाही. तुम्ही आमच्या घरी जाऊ. तर ती आजी ज्यावेळेस आली ती बिफोर 2च्या आतमध्ये आली. मला आश्चर्य वाटलं की एक वयस्कर आजी, नऊवारी साडी घातलेली आजी माझ्या कक्षात 12च्या आतमध्ये कसं काय आली, मला आश्चर्य वाटलं. आणि ती आतमध्ये आली, परंतु तिच्या पाठीमागे असलेली नेहा पुरव नावाची पत्रकार उशिरा आली. आणि सांगू का, हातामध्ये असं पुंडकं होतं, एक कॅरी बॅग होती, आणि त्या खुर्चीवर बसल्याच्या नंतर तिनं असा तिचा पूर्ण पसारा मांडला.
आणि मला एक आश्चर्य वाटलं, तिनं सगळे रिपोर्ट्स माझ्यासमोर ठेवले आणि सांगितलं की साहेब माझ्या नातवाला वाचवा. पण मला पहिला प्रश्न पडला की तू इतक्या लवकर आलीस कशी? त्यावेळेस तिने सांगितलं की माझ्याकडे कुठला, तिला आयडेंटिटी नव्हती. बिना आयडेंटिटीचं मंत्रालयामध्ये प्रवेश देणारा तोही पत्रकारच, ही हिंमतच लागते, लक्षात घ्या. आणि तिनं तिच्यामध्ये आणलं, त्या तिच्या मुलाला ब्लड कॅन्सर झाला होता. HN Reliance आपलं इथलं चौपाटीच्या तिथलं आहे ना, त्या ठिकाणी बोन मॅरो ट्रान्सप्लांटसाठी 15 ते 16 लाख रुपयाचं एस्टिमेट तिला दिलं होतं. माझ्यासमोर मांडल्यानंतर 9 वर्षाचा पोरगा हर्षद बलसाने नाव त्याचं, सांगितलं की मी म्हटलं वडील वगैरे नाही, कुणी नाही, मीच त्याला वाचवायचं म्हणून मी स्वतः आलो. एक 70 वर्षाची आजी मंत्रालयात येते, धीर देणारा पत्रकार, तिला इथं आणण्याच्या पूर्वी पत्रकारांनी स्वतःच्या दालनामध्ये नेलं होतं, तिला धीर दिला होता की इथं काम होईल. आणि त्यानंतर ती माझ्याकडे आली. मी त्याच वेळेस चॅरिटी कोटा आहे आमचा, जो आमचा धर्मादाय कोटा आहे, त्यासाठी फोन लावला HN रिलायन्सच्या डॉक्टर भुजंग सरांना. 16 लाखापैकी 8 लाख रुपये त्या व्यक्तीनं कमी केले. चॅरिटी कोटा कसा इम्प्लिमेंट करायचा महाराष्ट्राला मी शिकवलंय, लक्षात घ्या. आणि राहिलेले 7-8 लाख रुपये, 3 लाख रुपये आम्ही स्वतः सीएम रिलीफ म्हणून पाठवले आणि 5 लाख रुपये टाटा ट्रस्टने पाठवले. असाच बसलो असताना एक महिन्यानंतर ती आजी वापस मला आली. ती एकटी आली नाही, त्यांनी हा पुरवला घेऊन आली. आणि मुलाचं ऑपरेशन झालं तर सगळं झालं होतं. सप्टेंबर 2018ची गोष्ट आहे. ती आली, मला वाटलं आता काय म्हणते. तिनं पुंडकं उघडलं, घरातले 2 स्वतःच्या पेरूच्या झाडाचे 2 पेरू माझ्यासमोर ठेवले आणि चिरमुरे आणले होते तिनं विकत येताना, थोडेसे फुटाणे वगैरे, आणि ते दिले. एक सांगू का, सगळ्यात मोठा पुरस्कार मला त्या दिवशी भेटला होता, लक्षात घ्या. हा पुरस्कार माझ्यासाठी अविस्मरणीय होता. सामान्य माणसं, मला वाटतं चिठ्ठी लवकर बंद करा म्हणून आली काय, असं झालं नाही बरं का, कारण हल्ली थोडंसं बघावं लागेल त्यांच्याकडे मला. आणि मी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात काम करत असताना काम झाल्याच्यानंतर दररोज 2-2, 3-3 किलो पेढे यायचे. दररोज 100 ग्राम पेढे खायचो, 100 ग्राम. इमानदारीच्या पेढ्याने कधी शुगर होत नाही हे मी अनुभवलेलं आहे, लक्षात घ्या, होत नाही शुगर. आणि हेही सांगतो की दररोज काम करत असताना चंदनाचा टीका आजही आहे, काली होता उद्याही राहील. हा चंदनाचा टीका माझी बायको मला लावायची, सांगायची, कार्यालयात जात असताना लोकांवरती चिडचिड करू नका, तुम्ही दररोज हल्ली चिडचिड करताय सामान्य माणसाचे करताना, जास्त लोकांना भेटल्यानंतर कुणाच्या प्रकृती आणि अस्वस्थतेच्या ह्याच्यावरती परिणाम होणे, तुमच्याही प्रकृतीवरती परिणाम होणे, तुम्हालाही बीपी शूट होणे, शुगर लागू नये. सामान्य माणूस तुमच्या चिडचिडपणामुळे एखाद्याची फाईल ही उलटी काउंट करतो, मी कधी फाईल बघत नाही. हा लाईफ हा शब्द लक्षात घ्या, लोकांसाठी ती फाईल असेल, माझ्यासाठी लाईफ आहे लोकांची, आणि ही मुकले जाऊ नयेत. आणि दररोज टीका लावत असताना मात्र ती सांगायची, मी टीका लावते चंदनाचा, शांत राहा, पण बेईमानीचा एकही रुपया घरात आणू नका जो मुलांना आणि लेकरांना फेडावा लागेल, लक्षात घ्या. मुंबईच्या धर्तीवरती स्वतःची ओळख निर्माण करत असताना आजी तितक्या ताट मानेने सांगतो, ज्या ज्या वेळेस टीका लावला त्या त्यावेळेस आरशात स्वतःला बघितलं, माझी नजर आजपर्यंत झुकली नाही, कारण मी चुकीचं काम केलं नाही, लक्षात घ्या. पत्रकारांना लोकशाहीचा स्तंभ कधीच धोक्यात नव्हता ना धोक्यात राहील. जोपर्यंत तुमची नैतिकता असेल तोपर्यंत लोकशाही कधी धोक्यात येणार नाही. पत्रकार हा जिवंत आत्मा असतो, ज्वलंत आत्मा असतो, त्याचं कारण आहे शरीर मरेल पण पत्रकारिता मरणार नाही, लक्षात घ्या. इलेक्ट्रॉनिक मीडियावरती आता जग चालत आहे, यूट्यूबचे अनेक चॅनल्स, अनेक सगळ्या गोष्टी, अनेक ठिकाणी स्वतःचे प्लॅटफॉर्म बनवण्यामध्ये आपण व्यस्त आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने हे चालवत आहेत. मला संदीप काळेंचं खूप कौतुक करावं असं वाटतं की किती त्यांनी मला वाटतंय 22 देशामध्ये आणि या देशामध्ये काहीतरी 48,000 सदस्य निर्माण केले. आणि त्याचं सगळ्यात एक महत्त्वाचं कौतुक म्हणजे काय वाटतं माहिती का, त्यांनी त्याचं वया एवढे पुस्तक त्यांनी लिहिलेत, किती 68 लिहिलेत ना तुम्ही, त्यांच्या वया एवढे पुस्तक लिहिले, त्यांच्यासाठी टाळ्या. वाटत नाही तेवढं वय असेल त्यांचं बरं का. कधी कधी आम्हाला अशी संधी मिळते, ते आम्ही वेळेवर नाही पोहोचलो तर आमच्या घरामध्ये भांडणं लावण्याचं काम ते करतात. यशोमतीताई ठाकूरने सांगितलं ते असे प्रकार असतात, लक्षात घ्या. परंतु त्यांनी माझ्यावरती जी प्रामाणिकपणाची जबाबदारी दिली होती, आपण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात असतानाही तेव्हाही मदतच केली होती, पण तेव्हा तुमच्याकडे संघटन नव्हतं. कुठंतरी संघटन असायला पाहिजे या मनामध्ये त्यांच्या खंत होती. पण हा माणूस तुम्हाला एक सांगू का, यांचं सर्वपक्षीय व्यासपीठ आहे, लक्षात घ्या. आज थोडेसे दबले गेले ते, मला कळलं नाही काय झालं आणि काय नाही त्यांना. अनेक जणांचा ज्यावेळेस म्हणजे उल्लेख करायचा त्या त्यावेळेस दबले. मराठवाड्यामध्ये कधी कधी असा थोडासा दबाव येतो, कशामुळे येतो माहीत नाही मला. प्रवीण दादा तुम्ही आहात हे आहात, त्याच्यामुळे काही वाटलं काय त्यांना? जसे संबंध तुमचे आहेत ना तसे माझेही त्यांच्याशी संबंध आहेत. आणि मग तो आवाज ज्यावेळेस असा हे होतो ना त्यावेळेस जरा थोडंसं वाटतं की काय नेमकं हे झालंय. आणि त्यांनी माझ्यावरती दिल्लीची जबाबदारी दिली, आपण दिल्लीचं अधिवेशन खूप चांगलं केलं. ज्या ज्या वेळेस आपण ह्या ह्या ठिकाणी अशा प्रकारचे कुठलेही अधिवेशन घेता त्या त्या ठिकाणी आयुष्मानची कार्ड आमच्या त्या ठिकाणी लावा म्हणणारा Voice of media ही पहिली संघटना आहे. हजारो कार्ड आपण त्यांना काढले. काही ठिकाणी कार्ड नाही झाले तर ते स्वतः फोन करतात. आम्ही दररोज कोऑर्डिनेशन करतोय, तुम्ही निश्चिंत राहा. मीही एक सांगू, मी डिसेंट काम केलंय, मी कधी कुणाला भीत नाही. मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा OSD होतो, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो. मी कधीही पार्सलिटी केली नाही, लक्षात घ्या, मी कधी पार्सलिटी केली नाही. 288 ते 288 आमदारला आपण मदत केली. It was decent आणि आजही तीच आहे. मला आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र या समितीचा प्रमुख केला राज्याचा. 5 लाख रुपयाची योजना 2 महिन्याच्या आतमध्ये 12.5 कोटी जनतेला दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी सांगतो. जे आणि महत्वाची गोष्ट, मला खोटं बोलायला जमणार नाही, आपण 6 ॲम्ब्युलन्सची मागणी केली आहे आणि पत्रकारांसमोर खोटं बोलायचं म्हणजे ॲम्ब्युलन्समध्ये आम्हाला बसून जावं लागेल उपचारासाठी, त्याच्यामुळे आम्हाला ती वेळ आणू नका. एक ॲम्ब्युलन्स आम्ही नांदेडसाठी देण्याचं आज मी जाहीर करतोय. उर्वरित 5साठी आपण बघूयात. थांबतो. जय हिंद, धन्यवाद, आभार.